नमस्कार आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी Shrigonda तालुका येथील
नाव?
संतोष
सर पूर्ण सांग.
आढळगाव बस स्टँड येथे दिनांक सव्वीस रोजी
संतोष सुरेश जाधव
आणि कामाला कोणाकडे होता आता
रात्री सातच्या दरम्यान दहा ते बारा वर्षाचा
डांगरेकर
त्याने कुठून आणलं
एक मुलगा रडत असताना गावातील काही नागरिकांना
ना दोर जाऊन
तिथं कसं आलं
दिसून आला. त्याला विचारले तर तो त्या मालकाकडे
मम्मी पप्पांनी सोडलं
कमून
जायचे नाही म्हणाला. त्याला आढळगावमधील ग्रामस्थांनी पोलीस आजबे
काय माहित मी लय बारीक होतो तेव्हा.
किती
यांच्याकडे दिले
हा
तुला काय कळत होतं का तेव्हा?
असता आजबे यांनी चाइल्ड होमला कॉल केला, परंतु ते शनिवारी
नव्हतं.
मग तो त्रास देतोय का आता तुला
रविवारी सुट्टी आहे असे आजबे यांनी
हा
मग तुला जायचं का त्याच्याकडं
सांगितले व दोन दिवस कुठे ठेवणार म्हणून
नाही
तो न्यायला येतोय तुला आत्ता
त्या मुलाच्या
नाही
का नाही जायचं
सांगण्यावरून पुन्हा वडगाव येथील दांगडे
नाही जायचं
काय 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 करतो तुला तो?
यांच्याकडे देण्यात आले असे आजबे यांनी पत्रकार यांच्याशी
काय काय काम सांगतो?
दारू दारूचं कुठं कुठं गुरांना खायला व्हायचं कुठं गुरं आणून बांधायचे कुठं शेळ्यांना न्यायचं कुठं हे
बोलताना सांगितले. खरे तर त्याचे आईबाप कोण, कुठला आहे, तो कसा काय आला याचा तपास होणे गरजेचे आहे.
नाव?
संतोष.
सर पूर्ण सांग.
संतोष सुरेश जाधव.
आणि कामाला कोणाकडे होता आता?
डांगरेकर.
त्याने कुठून आणलं?
ना दोर जाऊन.
तिथं कसं आला?
मम्मी पप्पांनी सोडलं.
कमून?
काय माहित, मी लय बारीक होतो तेव्हा.
मग किती?
हा?
तुला काय कळत होतं का तेव्हा?
नव्हतं.
मग तो त्रास देतोय का आता तुला?
हा.
मग तुला जायचं का त्याच्याकडं तो न्यायला येतोय तुला आत्ता.
नाही. नाही.
का नाही जायचं?
नाही जायचं.
हं?
काय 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 करतो तुला तो? काय काय काम सांगतो?
दारू दारूचं कुठं कुठं गुरांना खायला व्हायचं कुठं गुरं आणून बांधायचे कुठं शेळ्यांना न्यायचं कुठं हे करायचं
हानमार करतो का?
एवढं पण नाही पण करतं थोडंफार येड्यावानी केल्यावर
मग आता.
तुला त्याच्याकडे जायचं का मग काय करायचं मग मग काय करायचं
त्यांच्याकडे नाही जायचं इथंच राहायचंय
पोलिसांकडे जातो का हां मग त्यो त्यो न्यायला आलाय तुला.
नाही तुमच्यापाशी राहायचंय नाही जायचं त्यांच्यापाशी.